लाडक्या बहिणींमुळे राज्याचं नुकसान, आगामी बजेटमध्ये परिणाम दिसण्याची शक्यता, एसबीआयचा इशारा. पुण्यात जीबी सिंड्रोमच्या रुग्णसंख्येनं गाठली शंभरी. चोवीस तासांमध्ये अठ्ठावीस नव्या रुग्णांची नोंद. मंत्री आबिटकरांकडून जीबीएसचा आढावा. मराठवाड्यात bird flu चा शिरकाव, लातूरनंतर नांदेडमध्ये प्रादुर्भाव. उपाययोजनेसाठी पशुसंवर्धन विभाग ॲक्शन मोडवर. क्रिकेट प्रक्षेपणामध्ये मराठी भाषेच्या मागणीसाठी मनसे कार्यकर्ते आक्रमक. हॉटस्टारच्या कार्यालयामध्ये राडा. राज ठाकरेंच्या भेटीनंतर लक्ष्मण उतेकरांचा मोठा निर्णय, छावातील तो सीन डिलीट करणार. walmik karad च्या पेरोलवर पोलिसांची टोळी. कराडच्या मर्जीतील सव्वीस अधिकाऱ्यांची बदली करा, तृप्ती देसाईंची मागणी.